नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये mirohitgore तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. हा व्हिडिओ आपल्या सर्व लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचा आहे, कारण आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर सर्व बहिणींना त्यांची ई केवायसी पूर्ण करणं गरजेचं आहे. आणि ही ई केवायसी आपल्या महाराष्ट्र शासनाच्या लाडक्या बहिणीच्या ऑफिशियल वेबसाईट म्हणजेच ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईटवरून आपण करू शकतो. बघा, इथे स्क्रीनवर मी वेबसाईट दाखवत आहे. या वेबसाईटवर आत्ताच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात ई केवायसीचा ऑप्शन ॲड झालेला आहे. या ऑप्शनवर क्लिक करून आपल्याला आपली ई केवायसी करायची आहे आणि ही ई केवायसी केली तरच लाडक्या बहिणीचा लाभ हा इथून पुढे चालू राहणार आहे, म्हणजेच 1500 रुपयांचा हप्ता हा तुम्हाला मिळणार आहे. आता इथे ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची वेबसाईट आहे, इथे मी हायलाईट करत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करू शकतात. असे हे जे बटन आहे ह्याच्यावर क्लिक करून आपल्याला ई केवायसी करायची आहे. सध्या या बटनवर जर क्लिक केलं तर आपल्याला नवीन पेजवर 404 not found असा एरर येतोय, म्हणजेच अजून हा ऑप्शन चालू झालेला नाही आहे. फक्त इथे ऑप्शन आलेला आहे, त्याच्या पाठीमागची प्रोसेस अजूनही चालू झालेली नाही आहे. आता ही प्रोसेस चालू झाल्यानंतर लाडक्या बहिणींनी ई केवायसी कशी करायची याचा एक लाईव्ह डेमो आणि स्टेप बाय स्टेप प्रोसेसचा व्हिडिओ आपण या चॅनलवर नक्की घेऊन येऊया. तर तो व्हिडिओ पाहण्यासाठी व आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजे तिथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.